श्रोते हो, आता प्रसारित करत आहोत कार्यक्रम नाट्यरंग. बालगंधर्व नाट्यमंदिर मिरज इथं सुरू असलेल्या ६४व्या राज्यनाट्य स्पर्धेचा दैनंदिन आढावा. लेखक राजेंद्र थिटे. 24 नोव्हेंबर रोजी सादर झालेलं नाटक अंतराळ जंक्शन. लेखक दिग्दर्शक डॉक्टर अरुण मिरजकर. सादरकर्ती संस्था सांगली शिक्षण संस्था, सांगली. भारतीय अध्यात्मशास्त्रानुसार मृत्यूनंतर आत्म्याचा पुढील प्रवास सुरू होतो आणि संपतो तो मुक्ती मिळाल्यावर. या दरम्यान चित्रगुप्ताच्या दरबारात मृताच्या पापपुण्याचा हिशोब केला जातो आणि त्यानुसार मृतात्म्यास पुढील वाटचाल स्वर्गसुख किंवा नरक यातना भोगून करावी लागते. त्यात जीवित असताना केलेल्या कर्मफलानुसार हा निवाडा किंवा निर्णय होतो आणि हा निवाडा होत नाही तोपर्यंत चित्रगुप्ताच्या दरवाजाबाहेर आत्मा तसेच वाट पाहत थांबून राहतो. हेच ते अंतराळ जंक्शन. असे 7 मृतात्मे रंगमंचावर अर्थात अंतराळ जंक्शनवर येऊन पडतात. हे सर्व मृतात्मे पूर्वीच्या मनुष्य जन्मापासून एकमेकांशी संबंधित आणि ओळखीचे असतात. यामध्ये डॉक्टर श्रीरंग जोशी अर्थात परेश पेठे, त्यांची पत्नी प्रभा अर्थात सृष्टी करंदीकर, संजूदादा हा त्यांचा driver, Sagar Sagare, Patil sir, Rajaram Parse, जज जगमोहन, सम्यक संबोधी, डॉक्टर श्रीरंग यांचा पेशंट सुंदरभाई अर्थात आदित्य शिदोरे, डॉक्टर श्रीरंग यांची कंपाऊंडर कम घरची मोलकरीण सुली अर्थात मुक्ता निरलगी, हे सर्व या अंतराळ जंक्शन किंवा चित्रगुप्ताच्या दरबारात बाहेरील वेटिंग रूममध्ये आपले पुढील प्रवासाचे स्थानक डिस्टोपिया अर्थात नरक, तिमीर किंवा युटोपिया अर्थात स्वर्ग, दिव्य प्रकाश इथं निवाड्यानुसार जाण्याची वाट पाहत अडकून पडलेले असतात. त्यांच्या गप्पा सुरू होतात. यातूनच परस्परांचे असलेले संबंध, डॉक्टर श्रीरंग आणि प्रभा या पतीपत्नीमधील टोकाला गेलेले मतभेद, डॉक्टर श्रीरंग यांचा संशयास्पद मृत्यू तथा खून याबाबत त्यांची पत्नी दोषी ठरवली जाणं, तिचा तुरुंगवास असा त्यांचा सारा इतिहास कळतो. टॅक्सी ड्रायव्हर संजूदादा यांचं विनाकारण एका प्रकरणात गोवलं जाणं आणि या ताणतणावातून त्याचाही अपघाती मृत्यू झालेला असतो. तर पेशंट सुंदरभाई किडनी फेल्युअरमुळं, मुख्याध्यापक पाटील सर हृदयविकारामुळं, जज जगमोहन वृद्धापकाळामुळं आणि सुली अशाच एका अपघातात मृत झालेली असते. हे सगळं त्यांच्या संवादातून समजतं. आपल्या निवाड्याची, आपला पुढचा प्रवास डिस्टोपिया की युटोपियाकडे याची उत्कंठतेनं वाट पाहत असताना या साऱ्यांच्या रिकामपणाच्या गप्पा सुरू होतात.
त्यातून डॉक्टर श्रीरंग आणि प्रभा यांचा प्रेमविवाह झालेला असतो. प्रभा सायन्स टीचर असते. मास्तरकी करताना तिची अधिकाधिक कठोर शिस्त पालनाकडे झुकलेली प्रवृत्ती डॉक्टर श्रीरंगना आवडत नसते, त्यांना खटकत असते. ते वारंवार तिला टोमणे मारणं, उपहासात्मक बोलणं, अपमानास्पद वागणूक देत असतात. हे उपकथानक आणि अन्य पात्रांची उपकथानकं दृश्य पातळीवर प्रेक्षकांना दिसू लागतात. डॉक्टर श्रीरंग हा करप्ट असतो. वैद्यकीय सेवाभाव बाजूला ठेवून तो आपल्या डॉक्टरकीचे दुकान मांडतो. यातूनच घरातली मोलकरीण कम दवाखान्यातील कंपाऊंडर सुलीशी त्यांचं संधान असतं. प्रभाच्या शाळेतील नोकरीमध्ये शिक्षणबाह्य अनेक कामांचा ताण तिच्यावर असतो. जनआरोग्याचा सर्वे, निवडणुकासंबंधित कामं, जनगणना इत्यादीचा बोजा मुख्याध्यापक पाटील सर्वांवर हुकुमशहाच्या थाटात लादत असतात. या साऱ्या उपकथानकाच्या अनुषंगानं डॉक्टर श्रीरंगच्या खून प्रकरणी तिथं एक अभिरूप न्यायालय उभं राहतं. डॉक्टर प्रभाला आरोपी म्हणून उभं करतात. डॉक्टर श्रीरंग हा फिर्यादी, अन्य म्हणजे सुली, सुंदरभाई, पाटील सर, संजूदादा हे सारे साक्षीदार म्हणून उभे राहतात, आपापल्या साक्षी देतात. जज जगमोहन हे पूर्वी मानव आयुष्यातील याच खटल्याचे जज, इथेही अभिरूप न्यायालयाचे जज बनतात. या खटल्याची सुनावणी कधी संवादातून तर कधी दृश्य माध्यमातून घडवलेली आहे. मानवी आयुष्यात प्रभाला तुरुंगवास भोगावा लागलेला असतो. आता याही ठिकाणी जवळजवळ तशीच स्थिती उद्भवते. परंतु या खटल्यामध्ये प्रभा आपली कैफियत भक्कमपणे मांडते. तिच्या विरोधी सादर केलेल्या पुराव्याची, चुकीच्या गृहीतकांवर आधारित पोस्टमॉर्टम रिपोर्टची तर्कशुद्ध पद्धतीनं ती चिरफाड करते आणि ती देखील इतक्या कौशल्यानं की सर्वांच्या मृत्यूनंतर चाललेल्या या अभिरूप न्यायालयातील खटल्याचा निकाल देण्यास जज जगमोहन देखील गतबल होत टाळाटाळ करतात. दरम्यान या अंतराळ जंक्शनवर डिस्टोपिया आणि युटोपिया इथं जाणाऱ्या दोन्ही गाड्या एकाच वेळी लागतात. आता कोण कुठं जाणार कुणालाच माहिती नसतं. पुन्हा भेट होईल का नाही हे देखील माहिती नाही. प्रत्येकजण एकमेकाचा निरोप घेत असतो. डॉक्टर श्रीरंग आयुष्यभर स्वतःचा इगो सांभाळत राहून प्रभाच्या शिक्षकी पेशावरून तिचा उपहास आणि अपमान केल्याबद्दल तिची क्षमा मागतो. तर सायन्स टीचर प्रभा श्रीरंगबरोबरचा तिचा प्रेमविवाहापासूनचा प्रवास जरी अशा अनोळखी टप्प्यावर येऊन पोहोचला असला तरी तिला डॉक्टर श्रीरंगची अजूनही ओढ असल्याचं कबूल करते आणि डिस्टोपिया किंवा युटोपिया या दोन्ही ठिकाणी न जाता पुन्हा पृथ्वीवर दोघंही नव्यानं जावं अशी इच्छा प्रकट करते. अखेरीस या जन्मातील कर्माचं फळ मानवाला याच जन्मात भोगावं लागतं असा संदेश देत या नाटकाचा पडदा पडतो. या सर्वांगसुंदर नाटकाच्या मांडणीवर, फॉर्म किंवा स्ट्रक्चरवर शांतता कोर्ट चालू आहे या गाजलेल्या नाटकाची गडद छाया पडलेली दिसून येते. प्रमुख भूमिकांमध्ये परेश पेठे अर्थात डॉक्टर श्रीरंग, आणि प्रभा अर्थात सृष्टी करंदीकर यांचा तोडीस तोड अभिनय, तसंच अन्य साऱ्याच भूमिकांमध्ये प्रत्येक कलाकारांनी उत्तम अभिनयानं समजून उमजून त्यांना दिलेली साथ यामुळे नाटकाचा आशय सुलभपणे प्रेक्षकांपर्यंत पोहोचला. नाटकाच्या मांडणीस पूरक असं नेपथ्य डॉक्टर अरुण मिरजकर यांचं, तर त्याला साजेसी गूढ आणि विषय स्पष्ट करणारी प्रकाश योजना राजेश शिंदे यांची, मृतात्म्यांचा आभास निर्माण करणारी आगळी रंगभूषा वेशभूषा प्रसाद गद्रे आणि राजाराम पारसे यांची आणि संगीत संयोजन परेश पेठेसहित मानसी कर्नाणे यांचं, अशाच सर्वच तांत्रिक कलाकारांची सुरेख साथ या नाटकाला लाभली. एकंदरीत स्पर्धेमधील अत्यंत देखणा, प्रेक्षकांच्या पसंतीसह स्पर्धेतील इतर नाटकांना देखील आव्हान ठरू शकणारा असा हा रंगलेला नाट्यप्रयोग संपन्न झाला. आजच्या आढाव्याचं लेखन होतं राजेंद्र थिटे यांचं. स्पर्धेत आज संध्याकाळी 6 वाजता सादर होणारं नाटक तिचे संदर्भ नसलेली गोष्ट. सादर करणारा संघ समांतर कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ. आत्ताच आपण बालगंधर्व नाट्यमंदिर मिरज इथं सुरू असलेल्या ६४व्या राज्यनाट्य स्पर्धेचा आढावा ऐकला.